ब्रेकनंतर स्वागत माझा मिड डेमध्ये. rohini khadse सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया.
केली आणि या ना, त्याचबरोबर वैष्णवी हगवणेंच्या केसमध्ये देखील सीआयडीची मागणी करण्यात यावी, सीआयडीकडे ही केस वर्ग करण्यात यावीची ही देखील जी मी मागणी केलेली होती त्याचीही आम्ही सगळ्यांनी मिळून राज्यपाल महोदयांकडे विनंती केलेली आहे. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत, खेड्यापाड्यांमध्ये गाव वस्तीपर्यंत जर आपण बघितलं असेल तर अनेक घटना ह्या समोर येताना दिसतात. त्यामध्ये हुंडाबळी असेल किंवा अत्याचाराच्या घटना असतील. इवन आपण बदलापूरच्या घटनेमध्ये बघितलं की एका चार वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, त्यांना तक्रार नोंदवताना देखील सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आंदोलन केल्यानंतर ती तक्रार नोंदवल्या गेली. म्हणजे एका महिलेला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रार नोंदवताना देखील अनेक संकटांना सामोरे जावं लागतं. जर तिथे राजकीय दबाव असेल तर त्या तक्रारी घेतल्या जात. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला ह्या महिला आयोगाकडे एका आशेने बघतो. अशा वेळेस तिथे सुमोटो होऊन त्यांनी काम करणं अपेक्षित आहे, पण त्यांच्याचकडनं जी दिरंगाई किंवा म्हणतो ना आपण एखाद्या सरकारी पक्षाच्या लोकांच्या वरती जेव्हा आरोप होतात तेव्हा त्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम केलं जातंय. असे होऊ नये आणि महिलांना न्याय मिळावा, त्यांच्या तक्रारी ह्या लवकरात लवकर नोंदवण्यात याव्या. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दीड दीड दिवस दोन दोन दिवस थांबण्यात येऊ नये, तो त्रास त्यांना जातो. वैष्णवी हगवणेंच्या केसमध्ये तुम्ही बघितलं असेल तर दीड दिवस त्याच्या आई वडिलांना तक्रार नोंदवण्यासाठी पोलिसांकडनं मज्जाव करण्यात आला होता. म्हणजे त्याचं उत्तर अजूनही कोणी दिलेलं नाहीये की दीड दिवस का लागला, वैष्णवी हगवणेंच्या मृत्यू प्रकरणी केस का नोंदवल्या गेली नाही, त्या केसमध्ये अजूनही जे कलम लागायला हवे होते ते कलम का लागण्यात आले नाही, अजूनही सौम्य प्रकारचे कलमच का आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे इथे political nexus आहे हे आम्ही ओरडून ओरडून सांगतोय, पण या सगळ्या गोष्टींमध्ये मुद्दाम दुर्लक्ष होतंय. त्यासाठी हे महिला आयोगाला अध्यक्ष ह्या बदलून द्याव्यात किंवा ज्या चोवीस तास वेळ देऊ शकतील अशांची नेमणूक करावी, आम्ही तिथे मागणी केली आहे.
अ, अ, सुषमाताईंना एक प्रश्न घेऊ. सुषमाताई, आपण जर बघितलं तर महिला आयोगाचा जो